आपल्या वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारचा समारंभ असला की त्याच्या अगोदर वास्तुशुद्धीकरण करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरसुद्धा वास्तुशुद्धीकरण करून घ्यायचं. ह्याच्यामुळे काय होतं, कोणत्याही प्रकारचे अडथळे येत नाही. समारंभ जो आहे तो सक्सेसफुली खूप छान पद्धतीने पार पडतो. ठीक आहे. आता वास्तुशुद्धीकरण कसं करायचं? जाड खड्याचं मीठ ते घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजलचे काही ड्रॉप्स, गोमूत्राचे काही ड्रॉप्स आणि गुलाबजल ह्याचे पण थोडेसे काही ड्रॉप्स वगैरे टाकायचे. गंगाजल, गोमूत्र आणि गुलाबजल. जाड खड्याचं मिठास आपलं मूठभर थोडंसं घ्यायचं, एका बादलीमध्ये ते टाकायचं आणि हे सगळं एकत्र पाणी करून लादी पुसून घ्यायची, उंबरठा पुसायचा, दरवाजा पण पुसून घ्यायचा. हे आता कधी कधी आपल्या घरात बर्थडे पार्टी असते, कोणताही समारंभ असतो, तर त्यावेळेला त्याच्या अगोदर अशा पद्धतीचं वास्तुशुद्धीकरण करून घ्यायचं. कापूर, जो भीमसेन कापूर भेटतो तो संपूर्ण घरातून फिरवायचा, इवन बाथरूम आणि टॉयलेटमधून सुद्धा फिरवायचं. ठीक आहे. बरं, सगळा कार्यक्रम झाल्यानंतर त्याच्यानंतरसुद्धा अशाच प्रकारचं वास्तुशुद्धीकरण करून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, कधी कधी समारंभ झाल्यानंतर बघा खटके उडतात, पटत नाही, कोणत्याही छोट्या चिरीमिरी गोष्टींमुळे वादावादी होतात, तर ते होऊ नये त्याच्यामुळे सुद्धा समारंभ झाल्यानंतर अशा पद्धतीचं वास्तुशुद्धीकरण आपण करून घ्यायचं आहे. कधी कधी ना कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला दृष्ट लागते, कणकण येते, बरं नाही वाटत, अस्वस्थ वाटतं. तर त्यामुळे हा कार्यक्रम झाल्यानंतरसुद्धा घरातले जे प्रत्येक व्यक्ती आहे तर जाड खड्याचं मीठ घेऊन प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून सुद्धा, डोक्यावरून आपण पायापर्यंत आपण म्हणतो ना, 7 वेळा दृष्ट काढायची. जसं लहान बाळाला कशी आपण दृष्ट काढतो तसा हा कार्यक्रम झाला की आपल्या वास्तूमधील प्रत्येक व्यक्तीची दृष्ट काढायची, कारण तो दिवस खूप खास असतो, हे की नाही. तर अशा पद्धतीने ह्या बारीक सारीक गोष्टींची काळजी घ्यायची. ठीक आहे, thank you.